जा जा पत्रा मार भरारी, जाऊन सांग आईच्या अंतरी, तू रुसली आम्हावरी कृष्णा कोयनेच्या निर्मळी. पाणी संगम झाला कोल्हापूरच्या शेजारी, भेटावे वाटते क्षणोक्षणी, पण तू आहेस दूर ठिकाणी. मिस you I. आई, आज तुझ्या आवडीची भाजी बनवते. माझ्या आईला मी बनवलेली पापडीची भाजी खरंच खूप आवडत होती, कारण की ती रेसिपी तिचीच होती. मला जेव्हा जेव्हा भाजी बनवायची असते तेव्हा तेव्हा मी आईला विचारल्याशिवाय भाजी बनवत नव्हते, कारण की मला जेवणातलं शून्य नॉलेज होतं. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मला जेवण हा प्रकार काहीही येत नव्हता. पण माझी फोनवरून जे यूट्यूबर होती ना माझी आई, ती मला प्रत्येक भाजी कशी फोडणी मारायची हे सांगत होते आणि त्या पद्धतीनं मी भाजी बनवत होते. पण आता मात्र आईच्या छत्रछायाखाली ना एवढे चांगले जेवण करायला शिकले की जरा पण चुकत नाही. तर चला आईच्या पद्धतीनं आज पापडीची भाजी बनवूया. तर पापडीच्या शेंगा मी पहिला फक्त शेंगा शेंगा चिरून घेतल्या आणि त्याच्यातले जे दाणे असतात ना ते पहिला बाजूला काढून घेतले होते, ते चिरले नव्हते, कारण की अशी भाजी चांगली लागते खायला पण आणि टेस्ट पण खरंच छान लागते. एक वेळ अशा पद्धतीनं ट्राय करून बघा माझ्या आईच्या पद्धतीची भाजी. तर आपल्याला पापडीच्या भाजीसाठी 4 कांदे 4 टॅमॅटो लागणार आहेत. मोठ्या साईजचे टॅमॅटो होते, कांद्यापेक्षा टॅमॅटो आपल्याला जास्त वापरायचा आहे. कढई ठेवले, कढईमध्ये थोडंसं तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरं आपल्याला घालून घ्यायचं आहे. पहिलं भाजीला जास्त काही मसाले किंवा जास्त वेळ शिजवावं लागत नाही, पटकन भाजी होते. म्हणजे ना 10 ते 15 मिनिटात आपली भाजी तयार होते. कांदा आणि टॅमॅटो मऊ होईपर्यंत छान असं मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आज तुम्हाला सांगते एक गुपित सांगते, गुपित. जेव्हा माझं लग्न झालं ना तेव्हा मला खरंच भातसुद्धा कसा शिजतो, व्यवस्थित शिजलाय की नाही, जेव्हा भांड्यात भात घालतो ना तेव्हा कुकरमध्ये आता समजतं शिट्टी झाली की, पण तेव्हा मला काहीही समजत नव्हतं. पण तिथून सुरुवात झाली होती खरी अग्निपरीक्षा माझी. कुठलंही जेवण न येता जेव्हा ना एवढ्या साऱ्या लोकांचं जेवण करायला लागलं ना तेव्हा खरी समजलं की लग्नाच्या अगोदर मुलींना जेवण येणं खरंच गरजेचं आहे. तेव्हा मला माझ्या सासूबाईंनी, मम्मीनं, माझ्या नवऱ्यानं ह्या सगळ्यांनी ना जे धडे दिले होते, जेवण कसं बनवायचं, कुठले मसाले किती घालायचे, तर ते ना त्याच्यामुळे आज जेवण खरंच खूप स्वादिष्ट होतं. कांदा टॅमॅटो छान बारीक मऊ झालेला आहे. मीठ घातलं, हळद, थोडासा गरम मसाला, लाल तिखट, कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर. हे मसाले सगळे आपल्याला पुन्हा ना तेलामध्ये 1-2 मिनटं भाजून घ्यायचे आहेत.
तर ना आज म्हटलं तुम्हाला ही गुपित एक सांगू तुम्हाला, मला काही येत नव्हतं ते, तर सगळ्यांना माहीतच झालेलं असणार आहे. पण ना जेव्हा मी आता जेवण बनवते ना तर ते कधीच चुकत नाही किंवा कमी जास्त होत नाही, परफेक्ट होतं. कारण की इतके छान धडे दिलेले 3-3 शिक्षक आहेत, त्याच्यामुळे चुकणं तर आता प्रश्नच येत नाही. तर आता हे आपले मसाले छान परतून झालेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पापडीच्या शेंगा ह्या घालून घ्यायच्या आहेत. पापडीची भाजी असते ना ती एक 10 ते 15 मिनटात तयार होते, जास्त उशीर लागत नाही पापडीची भाजी शिजायला. तर इथे सगळ्यांना पापडी घालून घेतली, आता व्यवस्थित त्याला एक वेळ मिक्स करून घेऊया. आणि पाणी मी आता अर्धा किलो पापडी घेतले, त्याच्यामुळे मी ना एक अर्धा ग्लास पाणी घालते. तुम्ही पण बघूनच पाणी घाला, कारण की पापडीची भाजी आहे ती वाफेवरती शिजलेली चांगली लागते, पण जरा जास्त असल्यामुळे मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि दाणे थोडे जून आहेत त्याच्यामुळे. तर आपल्याला ही भाजी ना आता 10 मिनटं एक बारीक एकदम गॅस करून निवांत शिजू देत आणि मग तुम्हाला खाण्यासाठी रिझल्ट असतो ना तो दाखवते. वा, कसली भारी लागते माहिती आहे. तर अजून ज्यांनी ज्यांनी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल त्याने प्लीज पटकन करून घ्या आणि माझ्या आईच्या पद्धतीनं पापडीची भाजी एक वेळ नक्की ट्राय करून बघा.